आम्ही चाललो होतो घरी. Bye bye, happy Diwali.
ते ओपन ठेव.
कसं वाटलं surprise?
मस्त. पैसे
आम्ही गाडी बिडी घेतली आणि आता कॉफी प्यायला आलो.
कुठं
तर आम्ही चाललो आता गाडी आणायला. ठीक आहे, आता जेवून घेतो आल्या आल्या. हॅपी दिवाळी. नमस्कार, हॅपी दिवाळी. कॉंग्रॅच्युलेशन.
काय बोलतो चकुली, मी गाडी घेतलेली आहे, त्याच्या चकुलीला कॉंग्रॅच्युलेशन.
हा, thank you. काय आणले तुला बाबांनी? पक्काटे आणले आणि काय आणले? पक्का.
हा, तिथं बाहेर आले होते का रे?
लवकरच बाई पण गाडी घेऊ आपण, घ्यायची ना.
हो, नक्की नक्की.
सो हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आम्ही घेणार आहे आज गाडी. तर आम्ही चाललो आता गाडी आणायला आणि दीदीचा पण येताना आता. तर चला आपण तिथे गेल्यावर बघू. मम्मी आणि पप्पा इथं रेडी आहेत. चला, आणि माझा आउटफिट पण बघू शकता कसं वाटतंय. काल रात्री ना शिवला तसं पण. आणि हा व्लॉग आहे ना नंतर टाकेन मी दिवाळीचे चॅनल. आणि इकडे बघा दीदी पण आलेली आहे. एकटी झाले का ती? आले आल्या लिसा सिम्बा बस. बेला बेला हाय, बेलाला आवाज आहे इथून बघ येत आहे का? भाऊ पण आलेले आहेत.
अरे उठला
चंबू उठला, चंबू चंबू.
बाबू
आम्ही निघलो आता. चला गाडी आहे ना, आम्ही गाडी घेणार आहे.
कुठे?
गाडी बिल्लाला घ्यायची होती पण बिल्ला आमची पिल्लू आहे बिल्लाची.
बिल्लाचा घेत होती, बिल्लाचा कुठे?
जस्ट आलेलो आहेत.
आता तो आणणार पण नाही त्याला बरोबर.
बघू दाखवू कसे येतात पहिले.
इकडून येलो मम्मी.
तुला आहेत का लिंबू देऊ ना?
ए फुलपार
नऊशे नऊ नंबर कोणता आहे?
त्यालाच त्या.
हॅलो, हा बोला. हा, तिथं बाहेर आले होते का रे?
श्वास
कापूर बंद फुल ठेव. श्री गणपती हो
दोन मिनिटं ना. हो
या.
हा, नारळ पुढे. काय?
बाई गणपतीने आपल्याला गाडी आली, गणपती न्यायला
थांब रे. नाही, गाडी पुढे गेला.
ए चावी आली.
चावी नाही आली.
ना आली ए बाबा इथं ना आली.
हे काय हे काय
जरा स्लो मोशनच बा फिरत ना मोरया.
बाप फिरलं ना बाप्पा.
अजून रिक्षाला.
आम्ही गाडी बिडी घेतली आणि आता कॉफी प्यायला आलो
कुठं?
शोरूम मध्येच.
ऊस आणला
लवकरच बाई पण गाडी घेऊ आपण, घ्यायची ना.
हा, नक्की नक्की.
ही पण जमल ती पण जमल, दोन्ही पण.
ए विराज, ही गाडी घेतलेली आहे विराज. अरे विराज, कॉंग्रॅच्युलेशन.
विराजला थार पाहिजे.
विराजला तार पाहिजे म्हणून लढते नुसता ना.
गाईज आपली नवीन गाडी बघू शकता आणि आमचा नवीन माणूस गाडी वगैरे घेतली. मस्त वाटतं. आमच्या आता सुरुवात झालेली आहे गाड्या यायची.
कॉंग्रॅच्युलेशन. अरे
अरे कॉंग्रॅच्युलेशन बोल बाई.
Congratulation Congratulation.
Thank you thank you.
पप्पा आले होता.
आता आता सुत भरल्या का गाडी मिरी बसल्या?
बसले ए गाडी ना बसले मी अजून.
आम्ही बसलो.
मी ना बसले अजून.
चला आम्ही आता आता आम्ही निघालो आपली गाडी घेऊन.
बस. पहिले एक सीट दोघांना बसायला लागत ना.
चलो घरी. हा
आता काय आला?
आता तसा
बाबा कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
Mummy तुला कॉंग्रॅच्युलेशन. अरे भाई मला बोला मला कॉंग्रॅच्युलेशन.
काय बोलतो चकुली, मी गाडी घेतलेली आहे त्याच्या चकुलीला congratulation.
हा thank you.
Lisa लिसू हे बघ काय.
हॅलो गाईज, तर सर्वांना दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि <laughs> पप्पा दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
उघडे बाबा. हा, दीपावलीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सिंबू घे.
सिम्बा.
सिम्बा.
विराज बघू शकता फटाकडे.
सिम्बा.
सिम्बा, सिम्बा इकडे बघ.
सिम्बा.
आणि आता आम्ही मस्तपैकी फराळ वगैरे करायला घेतो.
ती पण झोपले आता, आता झोपला लावला मी.
सिम्बा बघू शकता आमचा किती मोठा झालाय आणि लिसा पण मोठी झाली पक्की.
पिसा.
आणि आता आम्ही मस्तपैकी फराळ करून घेतो या नाश्ता करायला.
अरे एकदाच लांब ठेवायची ना, त्याच्यावर ठेवायच्या.
काला ते काय?
थोडं सगळे घेतले आणि चाललो आता.
आता आम्ही निघालोय माझ्या मोठी मुलीकडे.
आम्ही ना दीदी सज्जता आल्या होत्या, सांगितलं नव्हता दीदीला. आणि बघू शकता किती आम्ही खायला बिला रास घेऊन आलो तिला. चला आता बघू ती काय करतं आणि काय रिएक्शन असेल तिच्या. इकडे बघू शकता. चला चला
हा? हो, उद्या येऊ का वारली मागच्या गोर. हा?
आम्ही चाललो होतो घरी. Bye bye, happy Diwali.
Happy Diwali.
ते उठून ठेवतो.
कसं वाटलं surprise?
मस्त.
तिला पैसे दिले पाच हजार रुपये.
ओ,
हो, पैसे दिले मग करा.
आणि इथे सगळी बसली आहे ना. Happy Diwali,
Happy Diwali.
happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali.
तर गाईज आता आम्ही आलो ध्रुव संचेत आणि ध्रुव संचेत पण जाम सामान वगैरे घेऊन आलो, हे बघू शकता. आणि ध्रुवला पण आजच भाऊबीज करणार आहे. आणि अवतार तर जाम बेकार आहे, कारण की काकू अचानक बोलले की ये मग आजच भाऊबीज करून टाकू, त्या त्याचा मूड काय ठीक नसतं.
ध्रुवांश बघे कोण आले.
गेलो झोपले जाऊ माकड.
हॅपी दिवाळी बोल.
या माकडा या.
हे काय ए
हॅपी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
Happy Diwali.
हे बघ काय आणले तुला बाबाने, पकाटे आणले. आणि काय आणले?
Pakata.
पकाटा. हे बघ, पाहिजे ना तुला? यो ना, यो गिफ्ट आहे, यो पकाटे आहेत तुझे. हे बघ,
चला घ्या आता हे हात धुवा, बसा जेवायला चल लगेच.
यो पण तुलाच आहे, तुलाच आहे, तुला आहे.
दोन घास खाऊन घ्या.
वे फोड फोडशील हा? वा. आणि पकाट नको? अय पकाट हे बघ. ते नाही रे, हे बघ, हे बघ.
काय एकशे आणले का?
आ? हॅपी दिवाळी, Happy Diwali.
Happy Diwali. Pakata
पकाटा जा तुझा पकाटा. ठीक आहे, आता जेवून घेतो आल्या आल्या. हॅपी दिवाळी.
नमस्कार, हॅपी दिवाळी. आवाज बसले.
हा इकडे ना.
चपली व्हिडिओ घेतो पण ते ज्या- याच्यात नसतो ते कट करतो.
घेईन आता, घेईन शंभर टक्के घेईन, तुझी घेईन. ए पकडा इकडे.
माका आवड आहे.
आमचं असं असतं, बाबू खातो तर बाबा कच्ची अख्खी मिरची दाखव व्हिडिओ मध्ये.
बाबू मटण खातोय.
खिडूक पडायला खिडूक पडायला येतोय तू नाकां काय झालं तुझे?
आमच्याकडे पण आहे.
त्याला का नाही तो धंदा याला नेऊ के
राहू दे. नेऊ.
नको.
येते का?
येत.
बाय कर नाही बाय बोल बाय बोल नंतर ये सांग नंतर ये ना.
बाय बाय. येशील ना? Bye bye, happy Diwali.
बोल happy Diwali. तर माझं लवकर झाले आवरा.
दर्शन मात्रे मन श्रावण मंत्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी कर्पूर मुरहरी माता परहरी मोर प्रिय कांता कमला करे जट जय माता सहस्र वस्त्र गाता.